वडिलांचा तो शेवटचा अहेर. डोळ्यासमोर येतो तो घराचा भक्कम कणा. आईचं प्रेम आपल्याला रोज दिसतं, तिच्या मायेची ऊब आपल्याला सतत जाणवते. पण बापाचं प्रेम मात्र एखाद्या खोल विहिरीसारखं असतं, शांत पण अथांग. बाप नावाचं हे माणूस घरासाठी रात्रंदिवस झिजतं, पण कधी कुणाकडे तक्रार करत नाही. लहानपणीचा तो काळ आठवतोय, जेव्हा बाबांच्या बोटाला धरून मी चालायला शिकले होते. तेव्हा वाटायचं, जगातला सर्वात श्रीमंत माणूस माझे बाबा आहेत. कारण मी जो हट्ट करायचे तो बाबा कसाबसा पूर्ण करायचेच. मग ते नवीन दप्तर असो किंवा दिवाळीचा नवा फ्रॉक. मला कधीच कळलं नाही की तो फ्रॉक घेण्यासाठी बाबांनी आपली फाटलेली बनियान किती वेळा शिवून वापरली होती. मला कधीच जाणवलं नाही की माझ्या पायातल्या मऊ चपलांसाठी बाबांनी स्वतःच्या चपलेचा तळ किती वेळा झिजवला होता. जसजशी मी मोठी झाले, बाबांशी बोलणं कमी होत गेलं. त्यांच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या वाढल्या होत्या आणि डोक्यावरचे केस पांढरे झाले होते. माझ्या लग्नाची चर्चा सुरू झाली. घरात आनंदाचं वातावरण होतं, पण बाबा मात्र खूपच शांत झाले होते. ते नेहमीप्रमाणे कोपऱ्यात बसून हिशोबाच्या डायरीमध्ये काहीतरी लिहित असायचे. कधी कुणाशी जास्त बोलायचे नाहीत की कधी माझं कौतुक करायचे नाहीत. आई तर माझ्या विरहाच्या कल्पनेनेच रोज रडायची, पण बाबांच्या डोळ्यांत एकही थेंब नसायचा. मला कधीकधी राग यायचा. वाटायचं, बाबांना माझं काहीच वाटत नाही का? मी परक्या घरी जाणार याचं त्यांना दुःख नाही का? लग्नाचा दिवस उजाडला. मांडवात सनईचे सूर वाजत होते. कन्यादान करण्याची वेळ आली तेव्हा बाबांचा हात माझ्या हातावर आला. तो हात खरखरीत होता, वर्षानुवर्षे उन्हात काम करून रापलेला होता. पण त्या हातांचा स्पर्श त्या दिवशी खूप काही सांगून गेला. बाबांचा तो थरथरणारा हात सांगत होता, मुली, तू आता परकी झालीस, पण माझ्या काळजाचा तुकडा कायम इथेच राहील. विदाईच्या वेळी सर्वजण रडत होते, पण बाबा फक्त डोळ्यावर चष्मा ठीक करत खंबीर उभे राहिले. त्यांनी फक्त माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि पुटपुटले, सुखी रहा. मला तेव्हा त्यांच्या त्या शांतपणाचा राग आला होता. लग्नानंतर काही महिने उलटले. मी सासरी स्थिरावले होते. एके दिवशी बाबांचा फोन आला. आवाज खूपच थकलेला आणि कातरलेला होता. म्हणाले, बाळा, एकदा घरी येऊन जा, तुझा एक अहेर राहिलाय. मी गोंधळले. अहेर तर सर्व झाले होते, मग हा कोणता? मी माहेरी पोचले. बाबा आपल्या जुन्या लाकडी कपाटासमोर बसले होते. त्या कपाटाचा एक कोपरा त्यांनी कधीच कोणाला उघडू दिला नव्हता. बाबांनी थरथरत्या हाताने एक जुनी मळलेली डायरी आणि एक छोटासा सोन्याचा दागिना माझ्या हातात दिला. मी त्या डायरीची पानं उलटली आणि माझ्या काळजाचा ठोका चुकला. संथपणे डायरीतले शब्द वाचा. त्या डायरीत माझ्या जन्माच्या तारखेपासूनचा हिशोब होता. आज लेकीसाठी 100 रुपये वाचवले. आज लेकीच्या शिक्षणासाठी 500 बाजूला काढले. आज स्वतःचा चहा बंद केला, जेणेकरून लेकीला नवीन पुस्तक घेता येईल.
बाबांनी तो दागिना माझ्या हातात ठेवला आणि गहिवरून म्हणाले, बाळा, ही अंगठी बनवण्यासाठी मी 25 वर्ष थोडी थोडी पुंजी साठवली होती. मला माहीत होतं तुझे दादा तुला महागड्या भेटी देतील, पण हा तुझ्या बाबांचा शेवटचा अहेर आहे. माझ्याकडे तुला देण्यासाठी यापेक्षा मोठं काहीच नाहीये ग. मला माफ कर. माझ्या डोळ्यांतून घळाघळा पाणी वाहू लागलं. ज्या माणसाला मी लग्नात कठोर समजत होते, तो माणूस माझ्या जन्मापासून माझ्यासाठी स्वतःला जाळत होता. तो दागिना म्हणजे केवळ सोनं नव्हतं, तर ते बाबांच्या रक्ताचं पाणी होतं, त्यांच्या इच्छांचा बळी होता. त्या दिवशी मला कळलं की बाप रडत नाही, कारण त्याला आपल्या लेकीसाठी एक भक्कम आधार बनायचं असतं. त्याच्या डोळ्यात पाणी आलं की लेक कमजोर पडेल, म्हणून तो आपलं दुःख काळजाच्या कोपऱ्यात गाडून ठेवतो. आज बाबा या जगात नाहीत, पण त्यांनी दिलेला तो शेवटचा अहेर आजही माझ्याकडे आहे. तो अहेर मला सांगतो की या जगात बापासारखा निस्वार्थ प्रेम करणारा माणूस दुसरा कोणीच असू शकत नाही. आपण लेकी म्हणून सासरी निघून जातो, पण बापाचं मन मात्र कायम त्या रिकाम्या झालेल्या खोलीत आपल्याला शोधत राहतं. अहेर तर खूप मिळतात, पण बापाने स्वतःचं आयुष्य झिजवून दिलेला तो मायेचा ठेवा, त्याची किंमत जगातल्या कोणत्याही हिऱ्यापेक्षा जास्त असते. मैत्रिणींनो, बापाचं प्रेम हे कधीही शब्दांत सांगता येत नाही, ते फक्त अनुभवायचं असतं. तुमच्या बाबांनी तुमच्यासाठी केलेला एखादा मोठा त्याग किंवा अशीच एखादी हृदयस्पर्शी आठवण तुमच्याकडे आहे का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर ही कथा तुमच्या काळजाला स्पर्श करून गेली असेल तर व्हिडिओला लाईक करा. प्रत्येक वडिलांच्या सन्मानासाठी हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना शेअर करा आणि अशाच भावपूर्ण कथांच्या प्रवासासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमच्या प्रतिसादाची मी वाट पाहत आहे. धन्यवाद.